हे वारुळ आहे, म्हणजे नागोबाचं निवासस्थान. काही महिला वारुळ पूजनासाठी येत आहेत. काही जणी अगोदरच आलेले आहेत व छान पद्धतीने ते वारुळ पूजत आहेत. निसर्ग सौंदर्य खूप असं छान आहे. आजीबाई अगदी आत्मीयतेने पूजन करत आहेत आणि डोक्यावरचा पदर पडू नये म्हणून काळजी घेत आहेत. खूपच छान. काही जणी पूजा करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. काही जणांची पूजा छान झाली आहे आणि रील्स काढण्याच्या तयारीत आहेत. रील्स काढण्याची ॲक्शन चालू आहे. निसर्गामध्ये रील्स काढणे हा एक ट्रेंड आहे. पूजा पण खूप छान पद्धतीनं का करत आहेत. बाळाची आई बाळाला घेऊन आलेली आहे आणि काही जणींची पूजा झाल्यानंतर एकमेकीला हळदी कुंकू लावत आहेत. बाळाची आई पूजा करत आहे. काही जणी तर वारुळाजवळ इतकी निवांत पूजा करत आहेत की मांडी घालून बसलेले आहेत पहा. आणि या सर्वांची पूजा कधी होते आणि आम्ही फेर कधी धरतो यासाठी काही जणी उभा टाकलेले आहेत. बाळ पूजा करण्यासाठी मदत करतंय की व्यत्यय आणतंय, ते पण खूप छान पद्धतीनं आईसी पूजा करण्यात मदत करत आहे. एकमेकीला हळदी कुंकू लावणे हा कार्यक्रम चालू आहे. काही जणांची पूजा चालू आहे. वा, खूपच छान. मी तर मी पण डोक्यावर पदर घेतलेला आहे, कारण मी एक आता आजी आहे. आम्ही सासा सुनांनी पूजा केलेली आहे आणि फोटोसाठी ॲक्शन दिलेली आहे. वा, छान, खूपच आनंद होतोय. आता हे वारुळ पूजन झालेलं आहे. या वारुळावर प्रत्येक महिलांनी आपले स्थान निश्चित केलेले आहे आणि या स्थानावर काट्या रोवलेल्या आहेत. प्रत्येकीने भावाच्या आयुष्यासाठी पाच दगड आणून त्याची पूजा केलेली आहे. पूजा करत असताना पूजेच्या भोवती पिठाने रांगोळी काढलेली आहे. अक्षता फुले वाहिलेली आहेत. नैवेद्य दाखवलेले आहे. वा, खूपच छान वारूळ दिसत आहे. आणि आता प्र प्रत्येक महिला फेरच्या प्रतीक्षेत आहेत.
रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी.
आज आहे एकादशी पंढरीची वारी.
देव बोले रुक्मिणी.
नीला
देव बोले रुक्मिणीला,
उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. बोले जनाबाई, देव बोले जनाबाई.
रुक्मिणीचे दोन्ही हात.
सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात.
सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय
नात.
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला,
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला,
आंघोळीला काढ पाणी,
आंघोळीला काढ पाणी.
काढ पाणी, जनी तुमची पटराणी. मी नाही काढ पाणी, जनी तुमची पटराणी. कमानी दरवाजाला,
कमानी दरवाजाला,
रुक्मिणीचे दोन्ही हात, रुक्मिणीचे दोन्ही हात. सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात.
सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात.